नमस्कार. आज आपण बोलणार आहोत सवयींवर, म्हणजे त्या कशा लागतात, टिकतात आणि महत्वाचं म्हणजे त्या बदलायच्या कशा.
हो.
हा.
आपण जेम्स क्लिअर यांचा Atomic Habits या पुस्तकावर आधारित चर्चा करणार आहोत. कशा छोट्या छोट्या गोष्टींमधून मोठे बदल घडवता येतात हे बघूया. चला तर मग.
अगदी. सवय खरं तर आपलं भविष्य घडवतात, कळत नकळत. आणि क्लिअर म्हणतात तसं ध्येयांपेक्षा जास्त लक्ष प्रक्रियेवर म्हणजे सिस्टीमवर द्यायला हवा.
Atomic Habits नावच किती छान आहे. अगदी अणुसारख्या लहान सवयी ज्या एकत्र आल्या की मोठा परिणाम साधतात.
बरोबर.
क्लिअर म्हणतात की रोज फक्त 1% सुधारणा, फक्त 1%, तरी वर्षाखेरीस आपण 37 पटीने सुधारतो. कमाल आहे हे.
हो, आणि यामागे एक सायकॉलॉजी आहे. म्हणजे एक सवयीचं चक्र असतं, हॅबिट लूप.
अच्छा.
हा.
ह्या चार पायऱ्या आहेत. पहिली संकेत म्हणजे क्यू, जो सवयीला ट्रिगर करतो. उदाहरणार्थ सकाळचा अलार्म.
हा.
दुसरी पायरी आहे ओढ किंवा इच्छा, क्रेविंग, म्हणजे त्या संकेतामुळे जे बक्षीस मिळणार आहे त्याची इच्छा.
ठीक आहे.
तिसरी पायरी म्हणजे प्रत्यक्ष कृती.
रिस्पॉन्स.
म्हणजे ती सवय करणं, अलार्म वाजल्यावर उठणं.
ओके.
आणि चौथी सगळ्यात महत्वाची बक्षीस, रिवॉर्ड, ज्यामुळे मेंदूला वाटतं की हे परत करायला हवं.
अच्छा, म्हणजे संकेत, ओढ, कृती आणि बक्षीस. हे चक्र समजलं की सवयी बदलणं शक्य होतं.
अगदी. आणि याच चक्रावर आधारित आहेत वर्तणूक बदलाचे चार नियम.
हो, ते चार नियम. पहिला नियम आहे स्पष्ट करा, मेक it obvious. म्हणजे चांगल्या सवयीचा जो संकेत आहे तो सहज दिसला पाहिजे.
बरोबर. जसं की व्यायामाचे बूट दाराजवळच ठेवणं, म्हणजे सकाळी उठल्यावर लगेच दिसतील.
आणि यातच ते सवय जोडणी म्हणजे हॅबिट स्टॅकिंग पण येतं ना?
हो, अगदी. म्हणजे एका अस्तित्वात असलेल्या सवयीनंतर लगेच नवीन सवय जोडायची.
उदाहरण, मी रोज ब्रश केल्यावर एक ग्लास पाणी पिन.
परफेक्ट. ब्रश करणं हा झाला संकेत. पाणी पिणं ही नवीन सवय. आणि वाईट सवयीचं तर संकेत लपवून टाकायचे.
बरोबर. दुसरा नियम आकर्षक बनवा, मेक it attractive. म्हणजे सवय करण्याची इच्छा झाली पाहिजे. हे कसं करायचं? म्हणजे एखादी कंटाळवाणी सवय आकर्षक कशी बनवायची?
तिथे तुम्ही आवडीच्या गोष्टी जोडू शकता. जसं क्लिअर सांगतात की फक्त व्यायाम करतानाच आपलं आवडतं पॉडकास्ट ऐकायचं.
अच्छा.
किंवा अशा लोकांमध्ये मिसळायचं जिथे ती चांगली सवय नॉर्मल मानली जाते, म्हणजे सामाजिक प्रभाव.
हां, बरोबर. तिसरा नियम सोपे करा, मेक it easy. म्हणजे सवय लावायला कमीत कमी कष्ट पडावेत.
खरे, इथेच बरेच जण मागे पडतात.
हो ना, आपण खूप अवघड सुरू करतो.
म्हणूनच तो 2 मिनिटांचा नियम खूप कामाचा आहे.
कोणतीही सवय सुरू करताना फक्त 2 मिनिटं करायची.
म्हणजे रोज व्यायाम करेन असं न ठरवता रोज व्यायामाचे कपडे घालेन इथून सुरुवात करायची.
अगदी. किंवा पुस्तक वाचेन ऐवजी एक पान वाचेन. सुरुवात महत्वाची, अडथळे कमी करायचे. आपलं वातावरणच असं बनवायचं की सवय लावणं सोपं होईल.
आणि चौथा नियम, समाधानकारक बनवा. Make it satisfying. कृतीनंतर लगेच समाधान मिळालं पाहिजे.
बरोबर, कारण आपल्या मेंदूला तात्काळ बक्षीस आवडतं.
जसं की एखादी सवय पूर्ण केली की कॅलेंडरवर टिकमार्क करणं.
हो, अगदी. किंवा एखादा हॅबिट ट्रॅकर वापरणं, ते बघून छान वाटतं. आणि इथेच तो नियम पण येतो, दोनदा कधीही चुकू नका.
Never miss twice. म्हणजे सातत्य महत्वाचं आहे.
खूप जास्त. एक दिवस सुटला तरी चालेल, पण दुसऱ्या दिवशी परत ट्रॅकवर यायचं. आणि याच नियमांना उलटं केलं की वाईट सवयी मोडता येतात.
म्हणजे अदृश्य करा, अनाकर्षक बनवा, कठीण करा आणि असमाधानकारक बनवा.
अगदी बरोबर.
पण कधीकधी असं होतं की हे सगळं करूनही सवय टिकत नाही. असं का होत असेल?
हा खूप चांगला प्रश्न आहे. कारण क्लिअर म्हणतात, खरा आणि टिकणारा बदल हा फक्त वर्तणुकीच्या पातळीवर नसतो, तो ओळखीच्या पातळीवर असतो. Identity based habits.
ओळखीवर आधारित सवयी म्हणजे?
म्हणजे मला व्यायाम करायचा आहे असं ध्येय ठेवण्याऐवजी मी एक आरोग्यदायी व्यक्ती आहे अशी स्वतःची ओळख निर्माण करणं. आपलं लक्ष फक्त कृती करण्यावर न ठेवता तशी व्यक्ती बनण्यावर ठेवायचं. जेव्हा एखादी सवय आपल्या ओळखीचा भाग बनते, तेव्हा ती सोडणं खूप कठीण होतं.
वा, म्हणजे ॲक्शन फोकसपेक्षा आयडेंटिटी फोकस्ड व्हायचं, हे खूप महत्वाचं आहे. तर मग ह्या सगळ्याचा सारांश काय?
मला वाटतं काही गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे ध्येयांऐवजी प्रक्रियेवर लक्ष द्या. दुसरं म्हणजे छोट्या सवयींचा एकत्रित परिणाम प्रचंड असतो, जरी सुरुवातीला दिसत नसला तरी. त्यालाच Clear plateau of latent potential म्हणतात.
हां, तो पठाराचा टप्पा जिथे प्रगती थांबल्यासारखी वाटते पण आत काम सुरू असतं.
अगदी. तिसरं म्हणजे 2 मिनिटांच्या नियमाने सुरुवात करा. चौथं, सातत्य ठेवा, परफेक्शन नाही. पाचवं, आपलं वातावरण आपल्या सवयींना पूरक बनवा.
प्रगतीचा मागोवा घ्या आणि संयम ठेवा.
बरोबर, कारण सवयी वेळेनुसार नाही, तर त्या किती वेळा केल्या जातात, म्हणजे पुनरावृत्तीने पक्क्या होतात.
खरंच आजच्या चर्चेतून हे एकदम स्पष्ट झालंय की मोठे बदल हवे असतील तर काहीतरी खूप मोठं नाट्यमय करायची गरज नाहीये.
नाही, अजिबात नाही.
अगदी लहान सातत्यपूर्ण सवयी आणि त्यामागचं विज्ञान हे समजून घेतलं तर कोणीही बदल घडवू शकतं. त्या 1 टक्क्याची ताकद खूप मोठी आहे.
नक्कीच. पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
जेव्हा या सवयी इतक्या ऑटोमॅटिक, म्हणजे अगदी सहज होऊन जातात, तेव्हा आपण त्या सवयींच्या चौकटीत अडकून तर नाही ना राहत? म्हणजे काळ बदलतो, आपली ध्येय बदलतात, आपली ओळखही विकसित होते. मग आपल्या ज्या जुन्या सवयी आहेत त्या अजूनही आपल्या आत्ताच्या ध्येयांशी, आत्ताच्या ओळखीशी जुळतात का, हे कसं तपासायचं आणि गरज वाटल्यास त्यात जाणीवपूर्वक बदल कसा करायचा, यावर विचार करायला जागा आहे, नाही का?